मंडळी नमस्कार. ViSaMa वाहिनीच्या या भागात आपणा सर्वांचं स्वागत. गेल्या काही दिवसात महिलांवर, युवतींवर आणि लहानग्या मुलींवरही लैंगिक अत्याचार झाल्याच्या बातम्या देशाच्या वेगवेगळ्या भागातून येत आहेत. होणाऱ्या अत्याचारांचा निषेधच आहे. या घटनांचा जलद गतीने तपास करून गुन्हेगारांना लवकरात लवकर कडक शिक्षा झाली पाहिजे असंच सर्वांचं मत आहे. मीही त्याच्याशी सहमत आहे. अत्याचाराच्या घटनांची प्रतिक्रिया म्हणून एकवीस ऑगस्टला भारत बंद पाळण्यात आला. त्यानंतर शनिवारी म्हणजे चोवीस ऑगस्टला महाराष्ट्र बंद ठेवण्याचीही हाक देण्यात आली. या बंद विरुद्ध वकील श्री गुणरत्न सदावर्ते यांनी न्यायालयात याचिका दाखल केली. न्यायालयानं तातडीनं सुनावणी केली आणि बंद करण्याच्या विरोधात निर्णय दिला. कोणत्याही राजकीय पक्षाला बंद करण्याची परवानगी नाही. जर तसा प्रयत्न कोणी केला तर कायदेशीर कारवाई करा, असे निर्देश मुंबई उच्च न्यायालयानं राज्य सरकारला दिले. न्यायालयानं बंद करायला बंदी घातल्यामुळे त्यानंतर अनेक आक्षेप घेण्यात येत आहेत. आज आपल्याशी याच विषयावर बोलायचंय. वेगवेगळे मुद्दे उपस्थित केले जात आहेत. एकेका मुद्द्याचा परामर्श घेऊया. मुद्दा क्रमांक एक, बंद, संप, हरताळ, रास्ता रोको म्हणजे आंदोलन असतात. जनतेला आंदोलनाचा अधिकार नाही का? याचं उत्तर साधं आहे. आंदोलनाचा अधिकार नक्कीच आहे, पण लोकांना त्रास होईल अशा प्रकारे आंदोलन करण्याचा अधिकार नाही. जेव्हा बंदचं आवाहन केलं जातं तेव्हा बहुतेक वेळा सगळे व्यवहार बंद पडतात, अनेकदा दमदाटी करून बंद पाडले जातात. वाहतूक सेवा बंद होते, बाजारपेठा बंद होतात, कार्यालयात जाणाऱ्यांना जाता येत नाही किंवा अडवलं जातं. हे चुकीचं आहे. जसा आंदोलन करण्याचा अधिकार आहे तसाच आंदोलनाला पाठिंबा न देण्याचा किंवा पाठिंबा असला तरी त्यात सहभागी न होण्याचा अधिकारही आहेच. जे आंदोलन करतात त्यांच्या नेते मंडळींना कदाचित रोजीरोटीची चिंता नसेल, पण सर्वसामान्य माणसाला पोट भरण्यासाठी रोज कामावर जावं लागतं ना, दुकान चालवावं लागतं, हातगाड्या लावाव्या लागतात, मजुरी करावी लागते. त्यांच्या अधिकाराचा आणि बंदमुळे त्यांचं जे नुकसान होतं त्याचा, त्यांना होणाऱ्या त्रासाचा कोण विचार करणार?
मुद्दा क्रमांक दोन, हा बंद राजकीय कारणासाठी नव्हता, सामाजिक कारणासाठी होता, विकृतीच्या विरोधात होता आणि तरीही त्याला मनाई का केली गेली? उत्तर, बंद पुकारण्याचं कारण कोणतं आणि त्यामागचा हेतू काय, तो हेतू योग्य की अयोग्य याबाबत लोक आपापल्या मनाने विचार करतील आणि त्याला पाठिंबा देतील, विरोध करतील किंवा तटस्थ राहतील. तो मुद्दा नाहीच आहे. मुद्दा हा आहे की बंदमुळे लोकांची गैरसोय होणार आहे की नाही, हातावर पोट असणाऱ्या आणि रोज काम करावं लागणाऱ्यांची रोजीरोटी बुडणार आहे का, विद्यार्थ्यांचं शिक्षण बुडणार आहे की नाही, लोकांना प्रवास करण्यात अडचण होणार आहे का? जर हे होणार असेल तर बंदला पाठिंबा कसा देता येईल? बंदचं कारण जरी रास्त असलं तरी ज्या प्रकारे तो अंमलात आणला जातो तो प्रकार चुकीचा आहे ना. म्हणूनच बंदला मनाई करणं अगदी योग्य आहे. दुर्घटना घडली, अन्याय झाला हे जरी खरं असलं तरी म्हणून ती दुर्घटना घडण्यात ज्यांची काहीच चूक नाही अशा लाखो लोकांची गैरसोय करण्याचा अधिकार आंदोलनकर्त्यांना मिळतो का? अजिबात नाही. मुद्दा क्रमांक तीन, आंदोलन म्हणजे निषेध करण्याचा आणि भावना व्यक्त करण्याचा किंवा आपल्या मागण्या मांडण्याचा प्रकार असतो. देशात अभिव्यक्ती स्वातंत्र्य उरलंच नाहीये का? मोर्चे, हरताळ यांच्यावरही बंदी आली आहे का? लोकांनी आपल्या भावना व्यक्त करायच्या नाहीत का? उत्तर, अभिव्यक्ती स्वातंत्र्य देशात नक्कीच आहे. किंबहुना ते आहे म्हणूनच आम्हाला न्यायालयाचा निर्णय मान्य नाही असं आपण खुलेपणानं म्हणू शकता. निषेध करायचा, भावना व्यक्त करायच्या तर अवश्य करा, मागण्या मांडायच्या तर अवश्य मांडा, पण ते करताना इतरांना त्रास होता कामा नये, हिंसा होता कामा नये, सार्वजनिक संपत्तीचं किंवा अगदी खाजगी संपत्तीचंही नुकसान होता कामा नये असं म्हटलं तर काय चुकीचं? निषेध करायचा असेल, मागण्या मांडायच्या असतील, एखाद्या मैदानात जमावं, दिवसभर बसावं, तो विषय सविस्तर मांडावा, घोषणा द्याव्यात, चर्चा करावी, भाषणं करावी, मागण्या मांडाव्यात, निषेध करावा, भावना व्यक्त कराव्यात, हे नक्कीच चालेल. पण इतरांचे सगळे व्यवहार थांबतील, त्यांना गैरसोय होईल असं वागणं, अशा प्रकारे आंदोलन करणं साफ चुकीचं आहे. मुद्दा क्रमांक चार, लोकांना त्रास होतो हे तुमचं म्हणणं मान्य आहे हो, पण काय करणार? हे एक प्रकारचं कोलॅटरल डॅमेज आहे, अनुषंगिक हानी आहे. एखादं चांगलं काम करताना थोडीशी हानी झाली तर तेवढी सहन केली पाहिजे ना.
उत्तर, अजिबात नाही. लाखो लोकांची गैरसोय होईल अशा प्रकारे आंदोलन करणं एवढा एकच मार्ग आहे का? लोकांना त्रास होणार नाही अशा प्रकारे ते चांगलं काम करणं शक्य नाहीये का? आहे. विचार केला पाहिजे. जे आंदोलकांचे नेते आहेत त्यांच्यावर चांगल्या प्रकारे वागण्याची मोठी जबाबदारी आहे. कायदे मोडणं आणि झुंडशाहीचा आदर्श समाजापुढे येईल अशा प्रकारे नेत्यांनीच वागणं हे योग्य आहे का? आणि कोलॅटरल डॅमेजची सुद्धा सक्ती का असावी? होणारी हानी करण्याचा अधिकार आंदोलनकर्त्यांना कोणी दिला? आणि ती हानी योग्य आहे असं ठरवण्याचा अधिकार कोणी दिला? मंडळी, विचार करा. मुद्दा क्रमांक पाच, तुम्ही ना अमुक तमुक पक्षाचे आहात म्हणून या बंदला विरोध करताय. अशाच प्रकारचे बंद तुमच्या पक्षांनी पूर्वी पाळले होते तेव्हा तुम्ही गप्प का बसलात? खरंय. उत्तर आहे का? वाईट गोष्टीला विरोध करण्यासाठी काही शुभ मुहूर्त वगैरे असतो का? जेव्हा शक्य होईल तेव्हा विरोध केला पाहिजे. पूर्वी गप्प बसलो याचा अर्थ आताही गप्प बसायचं किंवा पूर्वी गप्प बसलो याचा अर्थ तेव्हा विरोध नव्हता असा नाहीये. तेव्हा विरोध जाहीरपणे व्यक्त केला नाही. समजा ती चूक झाली, पण पूर्वी चूक केली म्हणून आताही करायची का? चुका सुधारायच्या नाहीत का? पूर्वी चुकीचं वागलो म्हणजे आताही चुकीचं वागूया, दोनदा चुकीचं वागलो म्हणजे एकदा बरोबर वागणं झालं असं नाही ना होत. Two wrongs do not make one right. खरं तर बंद करायला असलेला विरोध हा तो बंद कोणत्या पक्षाने पुकारलाय यावर अवलंबून नाही. बंदमुळे लोकांना त्रास होणार असेल, त्यांची गैरसोय होणार असेल तर अशा सगळ्याच बंदच्या आवाहनांना विरोध आहे, मग तो कोणत्याही पक्षाने पुकारलेला असला तरी. मंडळी, मला शेवटी एक फार महत्वाचा मुद्दा मांडायचा. दुसऱ्याला माझ्यामुळे त्रास होणार नाही असं सर्वांनी वागावं ही अपेक्षा करण्यात काही चुकीचं आहे का? सर्वच पक्षाच्या आणि संघटनांच्या आंदोलनकर्त्यांनी याबाबत गंभीर विचार करावा अशी माझी कळकळीची विनंती आहे. आपला राग किंवा आपली तक्रार एखाद्या विशिष्ट पक्षाबाबत असेल, व्यक्तीबाबत असेल, अधिकाऱ्याबाबत असेल, लोकप्रतिनिधीबाबत असेल, संस्थेबाबत असेल तर त्यांच्या त्यांच्या विरोधात कृती करावी ना. सगळ्यांनाच वेठीला का धरायचं? उदाहरणार्थ, पोलीस तक्रार नोंदवून घेत नसतील तर त्या पोलीस ठाण्यामध्ये जाऊन तक्रार करावी किंवा त्यांच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे तक्रार करावी, निवेदन द्यावं. एखाद्या कार्यालयातला अधिकारी उत्तर देत नसेल तर स्मरणपत्र पाठवावं, तक्रार करावी, नोटीस द्यावी. आज इतरही साधनं उपलब्ध आहेत.
एक्स म्हणजे पूर्वी ज्याला ट्विटर म्हणत, किंवा वेगवेगळ्या संस्थांच्या, संघटनांच्या, यंत्रणांच्या वेबसाईट, संकेतस्थळ यांचा वापर करून संबंधित वरिष्ठांचं लक्ष वेधून घेण्याचे मार्ग उपलब्ध आहेत. आपण अशा प्रकारे तक्रार केली हे इतर लाखो लोकांना कळवण्याचेही मार्ग आहेत. अशा प्रकारे लाखो लोकांसमोर ही तक्रार गेली याचा दबाव निर्माण झाला आणि त्यामुळे संबंधित यंत्रणा कामाला लागली आणि तुम्ही केलेल्या तक्रारीवर कारवाई झाली, काम झालं, याचीही अनेक उदाहरणं घडली आहेत. बरं, हे केल्यामुळे सामान्य लोकांची बंदमुळे जशी गैरसोय होते तीही टाळता येते. त्यामुळे आपण आदर्श प्रकारे आंदोलन करण्याचे नवनवे मार्ग शोधले पाहिजेत. असे नवनवे आणि कल्पक मार्ग शोधण्याची खरी गरज आहे. आणि आपल्यामुळे दुसऱ्याला त्रास होऊ नये अशी जर खरोखरच इच्छा असेल तर असे मार्ग सुचतील. मी असे काही मार्ग सुचवतो. काळ्या फिती बांधू शकतो की नाही आपण? बांधू शकतो. आपली जी मागणी आहे, ज्या कारणासाठी निषेध करायचा आहे, ज्या भावना आहेत त्या लिहून त्याचे स्टिकर करून म्हणजे चिकटपट्ट्या आपण वेगवेगळ्या ठिकाणी लावू शकतो. हातावर लावू शकतो, कपड्यांवर लावू शकतो, वाहनांवर स्टिकर चिकटवता येतात, कार्यालयामध्ये चिकटवता येतात, घराच्या दारावरती चिकटवता येतात. फिती बांधा, स्टिकर लावा, जाहिराती करा. ज्या कारणासाठी आपण निषेध करत आहात, मागण्या मांडत आहात, त्याच्याबाबत माहिती देणारी एक जाहिरात तयार करा. आज शेकडो प्रसार माध्यमं उपलब्ध आहेत, वर्तमानपत्र आहेत, दूरदर्शन आणि दूरचित्रवाणीच्या वाहिन्या आहेत, सो समाज माध्यमं आहेत. वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारे जाहिरात करून आपलं म्हणणं लोकांपर्यंत पोहोचवणं शक्य आहे. लघु संदेश म्हणजे एस एम एस पाठवून त्या व्यक्तीचा, अधिकाऱ्याचा, संस्थेचा मोबाईलवरती हजारोंच्या संख्येने संदेश पाठवले आणि त्यां असं केलं तर त्यांची आउट ऑफ मेमरी म्हणजे त्यांची साठवण क्षमता बंद संपून जाईल आणि त्यांना त्रास होईल किंवा त्यांना त्याबाबत लक्ष घालावं लागेल. असेही मार्ग करता येतील. पत्र पाठवू शकतो, रीतसर खटला दाखल करता येईल, त्या व्यक्तीवर किंवा संस्थेवर कारवाईची मागणी संबंधित ठिकाणी प्रशासनाकडे करता येईल. आजकाल पत्र लिह लिहिणंही सोपं झालंय. कळ दाबली की इलेक्ट्रॉनिक प्रकारे पत्र पाठवू शकतो, ज्याला ईमेल म्हणतात. ईमेल पाठवू शकतो. शेकडो लोकांनी, हजारो लोकांनी ईमेल्स पाठवल्या तर पुन्हा साठवण क्षमतेवर परिणाम होऊन त्या व्यक्तीला किंवा संस्थेला त्रास होईल आणि त्यांना त्याच्यात लक्ष घालायला भाग पाडता येईल. ऑनलाईन तक्रार अर्ज दाखल करता येतात, ट्विट करता येतं. अनेक मार्ग आहेत. इच्छा तिथे मार्ग. इच्छा असेल आणि विचार केला तर असे आणखीही मार्ग सुचतील. प्रश्न एवढाच आहे की दुसऱ्याला माझ्यामुळे त्रास होणार नाही असं वागण्याची खरोखर इच्छा आहे का, की राजकीय स्वार्थ आणि चमकोगिरी साधायची आहे?
मंडळी, ViSaMa Vaahinii ही विचार करणाऱ्या सामान्य माणसासाठी आहे. आपणही मी मांडलेल्या गोष्टींवर विचार करा, व्यक्त व्हा. सर्वसामान्य लोकांना त्रास होणार नाही अशा प्रकारे आंदोलन करण्याचे इतर काही मार्ग जर आपल्याला सुचत असतील तर अवश्य प्रतिक्रिया लिहा आणि ते सुचवा. या वाहिनीचे सभासद व्हा म्हणजे सबस्क्राईब करा, पटत असेल तर दाद द्या म्हणजे लाईक करा आणि या वाहिनीबाबत इतरांनाही सांगा, शेअर करा. धन्यवाद. सर्वेपि सुखिनः सन्तु म्हणजेच सर्वांचे कल्याण होवो. वंदे मातरम.